अकरा माळी जपाचे महत्त्व. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अकरा माळी जपाचे महत्त्व. नामस्मरण हीच सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण का करायचं, याचा फायदा काय आहे आणि कशामुळे करायचे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रा किंवा फॅमिलीसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. नामस्मरण हीच सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण का करायचं, याचा फायदा काय आहे आणि कशामुळे करायचे. नामस्मरण हे आकाशापेक्षाही मोठे आहे. सद्गुणांच्या व सद्विचारांच्या आधारे आपले व्यक्तिमत्व प्रकाशमान करण्यासाठी नामस्मरण अत्यंत उपयोगी ठरते. आपल्या मनातील विचारांचे उच्चाटन नामसाधना प्रभावी आहे. साधक एकरूप होतो. नामात साधक एकरूप होतो असल्याने अहंकाराचा नकळत लय होतो. अहंकार गळाला म्हणजेच संकुचितपणाही नाहीसा होतो. संपूर्ण विश्व स्पंदनशील आहे. विश्वातील प्रत्येक वस्तू म्हणजेच स्पंदनाचा समूह आहे. आयुष्य हा सुद्धा स्पंदनाचा समूह आहे. पूर्वजन्मातील कर्मानुसार काही स्पंदन लहरी शुद्ध आहेत तर बऱ्याच अंशी शुद्ध आहेत. तर या व्यक्तीच्या मनात नेहमी चांगल्या वाईट विचारांचा गोंधळ उडालेला असेल. तो क्षणात भावुक असेल तर क्षणात क्रोधी. म्हणून प्राचीन ऋषींनी मानवांना ईश्वर भक्ती म्हणजेच नामस्मरण, स्तोत्रपठन, ग्रंथवाचन, ध्यान, चिंतन व संत सहवास करण्याचा आग्रह केलेला आहे. नामस्मरण हे केल्याने आपण मागच्या जन्मीचे जे पाप आपल्याकडून नकळत घडलेलं असते त्यातून मुक्त होतो. अशक्य ती गोष्ट साध्य होते. कर्मबंधनातून सुटका होण्यास मदत होते. संत तुकाराम व ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनापेक्षा मोठे नाम आहे. श्री स्वामी समर्थ मंत्रजाप अहोरात्र तेने सर्वार्थ पाहिजे. मित्रांनो, पहिली माळ गुरुसाठी, दुसरी व तिसरी माळ ही माता पित्यांसाठी, चौथी ही पितरांसाठी असते, तर पाचवी माळ ही कामासाठी असते, तर सहावी माळ क्रोधासाठी असते, सातवी माळ ही मोहासाठी असते, आठवी माळ लोभासाठी असते, तर नववी माळ मत्स्यासाठी असते, दहावी माळ अहंकार आणि अकरावी माळ ही आपल्या स्वतःसाठी असते. अशा प्रकारे अकरा माळी जपाचे महत्त्व आहे.
एकाच नामस्मरणाची शेकडो हजारो आवर्तने झाल्यावर आपली स्पंदने त्या देवतेचा आकार घेऊ लागतात. म्हणजेच रामाची भक्ती करणारा राम होतो, कृष्णाची भक्ती करणारा कृष्ण होतो, तसेच सद्गुरूंची भक्ती करणारा सद्गुरु रूप होतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे अकरा माळी जपाचे महत्त्व आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून माहिती शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे असेच नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.